नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे बुंदीचा रायता. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये ही recipe आपली तयार होते. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी फ्रेश दही घेतलेला आहे 1 वाटी, अर्धा वाटी बूंदी घेतलेली आहे, 1 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे, 1/4 टीस्पून काळं मीठ घेतलेलं आहे, याने टेस्ट खूप छान येते. 1/4 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे आणि चवीनुसार कोथिंबीर घेतली आहे. आपण जी खारी बूंदी घेतलेली आहे त्यामध्ये मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, साधारणतः 1 वाटी इतकं. हे आपल्याला ह्या बुंदीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही बूंदी छान सॉफ्ट होईल. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण जे दही घेतलेलं आहे ते सर्व दही आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर दही आपण थोडंसं विस्कने फेटून घेऊया, जेणेकरून यामध्ये काही गुठळ्या राहता कामा नये. हे बघा, मिनिटभर असंच आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आता पिठी साखर काढून घेऊया, काळं मीठ, लाल तिखट आणि भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर यामध्ये काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. 2 मिनिटांनंतर बुंदीमधलं सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता ही बूंदी यामध्ये काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपला बूंदी रायता बनून तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवून थोडा थंड करून घेऊया, त्यानंतर आपण हा सर्व करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपला झटपट असा बूंदी रायता बनून तयार झालेला आहे. गरमीच्या दिवसामध्ये तुम्ही रोजच याचं सेवन केलं तरी देखील चालू शकतं. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली व तुम्हाला आपल्या चॅनलवरती आणखीन कोणत्या recipe बघायला आवडेल ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.